सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही. मी बालविवाह विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की मी बालविवाह विरुद्ध माझ्या कुटुंबात सर्वतोपरी प्रयत्न करेन व समाजात मी सदैव बालविवाह होणार नाही.
स्वप्न आहे की भा की दोन हजार तीसपर्यंत भारतात पूर्ण बालविवाह निर्मूलन व्हायचं आहे, म्हणजे शून्य आकडा कुठलाच येता कामा नये, पूर्ण बालविवाह निर्मूलन होणं गरजेचं आहे, असं त्यांची एक संकल्पना होती. म्हणून आज सत्तावीस तारखेला आजच्या दिवशी दिल्लीमध्ये एक मोठं वेबिनार झालेलं आहे. आपल्यातले जेवढे पण भारतामध्ये जेवढे काही बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहेत ते काही प्रतिनिधी म्हणून तिथं गेलेले आहेत आणि एक मोठ्या प्रकारे सकाळी लाईव्हमध्येच ते सगळीकडे झालं होतं. तर त्यांचं म्हणणं आहे की सगळ्यांनी हे पुढाकार घेऊन सगळ्याच्या ह्याच्या संमतीने आणि सगळ्याच्या सहकार्याने हा बालविवाह निर्मूलनाचा जो प्रसार आहे प्रसार आहे तो व्हायला पाहिजे आणि निर्मूलन दोन हजार तीसपर्यंत शून्यापर्यंत गाठलं पाहिजे, हा त्याचा उद्देश होता. या उद्देशाच्या हेतूनेच आम्ही आज इथं बालविवाहाबद्दल तुम्हाला बोलत आहोत आणि एक प्रतिज्ञा घेणार आहोत. आणि चाइल्डलाईनबद्दल थोडंसं सांगायचं म्हणजे अजून की आपण मुलांचे जे अधिकार दिलेत, कालच आपण संविधानाचं हे झालं होतं, काल संविधान दिन म्हणून साजरा केला होता. तसं संविधान भारतामध्ये सगळ्या नागरिकाला दिलेलं आहे, तसंच मुलांना काही अधिकार दिलेले आहेत. त्यात महत्त्वाचे चार अधिकार आहेत. मुलांचा विकास होणं गरजेचं आहे, म्हणजे पहिला मुलांचं जे आहे ते जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जीवन जगण्याच्या अधिकारानंतर विकासाचा अधिकार आहे, परत त्याच्यानंतर जे.
बालविवाह होऊ न देणं ही माझी प्राथमिक जबाबदारी आहे. हे प्रत्येकाने स्वतःशी एकनिष्ठ राहा, म्हणजे आपल्याकडे बालविवाह होणार नाहीत, हे फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि बालविवाहासाठी जर तुम्ही बालविवाह केला तर त्याच्यासाठी तुम्हाला शासकीय किंवा कायदेशीर तरतूद अशी आहे की कमीत कमी सहा महिने आणि जास्तीत जास्त तीन वर्ष तुम्हाला कारावास होऊ शकतो आणि पंचवीस हजाराचा दंड आहे. तो तुम्हाला चालणार आहे का? त्याच्यापेक्षा पण जास्त आहे. जितकी मोठी तरतूद हे होईल त्याच्यावर तुम्हाला हे करता येईल. आणि याच्यामध्ये जर तुम्ही शून्य ते अठरा वयोगटाच्या आतल्या मुलीचा विवाह केला.